त्या बिचाऱ्या नारदाचं एकदा चुकलं, त्यांनी एवढं भोगलं. आमचं येड पुरीचा डीपी दिसलं तरी झुमकुर करू झुमकुर करू. स्थळी भरला रिता ठावा नाही उरला. माऊली म्हणतात, जे जे दिसे भूत तेथे मानीजे भगवंत हा भक्तियोग निश्चित जाण माझा. आणि काही श्रद्धा अंधश्रद्धा काय झालं माहितीये का? जो देव नाकारतो तो सुशिक्षित आहे, जो देव स्वीकारतो तो मूर्ख आहे. ती भावना आहे लोकांची. पण जे आपण आज शिकतो ना, भरला घनदाट हरी दिसे, हे art, commerce, science, CBSE, SSC, BHMS, MBBS, PhD, agriculture, MPC, UPSC, हे जे काही आपण आज करतो ना, हे ज्ञानोबारायांचं तिळभर ज्ञान आहे. ज्ञानोबाराय सागर आहेत. हे काही नाही रे, काही नाही. त्यांच्याकडे असा एकही विषय नाही जो गाथ्यात आणि ज्ञानेश्वरीत नाही. असा एकही विषय या त्रैलोक्यात नाही ज्याचं वर्णन गाथ्यात आणि ज्ञानेश्वरीत नाही. अरे या बल्बचा शोध 100-125 वर्षापूर्वी कुठल्या तरी पाश्चिमात्य सायंटिस्टने लावला. अख्ख्या जगाला त्याचं नाव माहीत आहे. 750 वर्षापूर्वीचा काळ आहे. 16 वर्षाचे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचेनी आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, तर या विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होणार हे 16 वर्षाच्या ज्ञानेश्वर माऊलींनी 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. It is science, it is spirituality, ही आध्यात्मिकता आहे. चाचूचेनी सांडसे खंडी जपै पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. मी तुम्हाला सांगू खरं आणि खोटं काय, पण मी सुरुवातीलाच म्हटलं इथे खऱ्याला खोटं आणि खोट्याला खरं करायची ताकद आहे. पण आमच्यासाठी सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, बाकी सगळा जगत भास आहे, इमॅजिनेशन आहे, कल्पना. मग कल्पनेची बाधा न हो कवणे काय. मग हे सुद्धा कल्पनेत भरलेले नारायण नारद नारायणाला विसरून चुकीच्या ठिकाणी पळतात. देवाला म्हणतात, देवा सगळीकडे आहेस, परीक्षा घेतोयस काय? 16,107वं घर जामुवंतीचं. अस्वलांची कन्या सगळ्यात देखणी योगेश्वर भगवान तिचा. नारदाची मनोमन इच्छा हिच्या संग विवाह व्हावा. मायावी रूपाने देव तिच्या संग फुगडी खेळत होते. शेवटचं 16,108वं घर पट्टराणीचं. पट्टराणी कोण आहेत? पट्टराणी कोण आहेत? आपण नाव घेतो ना त्यांचं, बाप रखमा देवीवरून. रखमाई येत ना, राण्यांची राणी म्हणजे पट्टराणी. पट्टराणी रुक्मिणी आईसाहेब आहेत. तुळशीला पाणी घालत होत्या. नारदांनी पाहिलं एकट्याच दिसतायत. नारदाच्या मनात लाडूच फुटलं. नारद म्हणले आलतू फालतू नाही, पट्टराणीच आपली. नारद म्हणले रुक्मिणी, रुक्मिणी माता म्हणल्या रोज आईसाहेब म्हणत होतं, आज डायरेक्ट एकेरी पिसळलं विसळलं का काय? नारदा नारदा नाही, तुमच्या रावांनी सांगितलंय, राव म्हणजे नवरा, तुमच्या नवऱ्यांनी सांगितलंय जिथं मी नाही तिचा नवरा तू. आणि देवाचा शब्द खरा करायचा असतो, त्या हिशोबाने मी तुमचा नवरा. आणि आपल्या हिंदू धर्मात नवऱ्याला एकेरी नावाने हाक मारायची नाही, नवऱ्याचा आदर करायचा, काही गोष्टी सांभाळायच्या, एकेरी हाक मारायची नाही. मग नारद राव म्हणा. कोण म्हणतायत रुक्मिणी मातेला? नारद म्हणतायत. काय म्हणतायत? मला नारद राव म्हणा, इज्जतीत नाव घ्या. रुक्मिणी माता म्हणल्या ही एवढं भंगलंय म्हणजे देवानं ही सुधरवाय आपल्याकडं पाठवलंय. सगळेच काम मुख्यमंत्री करत नाही ना, आता बाकीचे दोन कशाला केले, त्याला काहीतरी काम नको का महाराज? मग ते आपले खाली उपमुख्यमंत्र्याकडे दिलं होतं, नाही म्हणे करा म्हणे तेवढं काम. मग रुक्मिणी आईसाहेब म्हणल्या खरं आहे नारद राव तुमचं, असंही देवाचं प्रेम वाटून वाटून माझ्या वाटणीला कमीच येतं. तुमचा ना माझा राजा राणीचा संसार कसला भारी. हा, पण आपण एक काम करू, मी जर हाताला धरून तुमच्या अशीच गेले या मंगळवेढ्याच्या मंडपात तर ही बसलेली भक्तमंडळी काय म्हणेल? कृष्णाची बायको रुक्मिणी नारदाच्या हाताला धरून आली, लोक चांगलं म्हणतील का? लोकाची बायको घेऊन फिरल्यावर लोक चांगलं म्हणतील का? आपली घेऊन फिरायला कुणाच्या बापाची भीती आहे का? हा, काही काही गोष्टी घेत जा आपले आपण, सगळं फोडून सांगायची गरज नसते महाराज बरं का. मग आता आपण काय करू, विधिवत लग्न करू. आपण देवाच्या नावाची माळ काढू आणि तुमच्या नावाची घालू. मी विधीची तयारी करते लग्नाच्या, तोपर्यंत तुम्ही एक काम करा, पुढच्या कुंडात जाऊन आंघोळ करून या. रुक्मिणी मातेनं गोड बोलून नारदाला अशा कुंडात पाठवलं जे पार्वती मातेनं शापित केलं होतं. महादेवाशिवाय जो कोणी यात आंघोळ करीन त्याचं लिंग प्रवर्तन होईल. म्हणून म्हणलं मराठी शिकत जा. काही दिवसानं मराठी मीडियम राहणार नाही, फक्त इंग्लिश मीडियम असेल. इंग्लिश मीडियमची मॅडम फळ्यावर एक चित्र काढेल आणि लेकरांना शिकवेल, listen carefully children, listen carefully children, this is the बुवा. बरं विचारतील, miss what is the बुवा? मग मिस सांगेल, असायचा फिटा बांधायचा, कंबर बांधायचा, विठ्ठल विठ्ठल करायचा, that is the बुवा. मग पोरं विचारतील, मिस आजकाल फारसा दिसत नाही. मग मिस सांगेल, लाईक डायनासॉर. डायनासॉर जसा नामशेष झाला, एके दिवशी बुवा बघाय भेटायचं नाही तुम्हाला. तुम्ही जर फरमर सोडला ना दादा, काही खरं नाही तुमचं या विषयाकडे. मराठी मीडियम राहा, इंग्लिश is only language, याच्यावर तुमचा स्टँडर्ड ठरवला जात नाही. पण हे कलियुग आहे, इथे don't जज बुक बाय कवर हे लागूच होत नाही. It's absolutely book जज बाय कवर. इथे तुमच्या प्रेझेंटेशनवरच तुमचा क्रायटेरिया ठरवला जातो. हा समाज आहे, इथं महाराज फॉर्च्युनरमध्ये आला तर हुशार आहे, चलत आला तर मूर्ख आहे. इथं ज्या साबणानं गोरं होतं ते साबण खपत नाही, पण ज्या साबणाला हिरोईन ब्रँडेड वापरली त्याचा भलता खप आहे. आता घेणाऱ्याला कोणी सांगा, तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती साबणा नाही झाली. आता कुठं डोकं वापरायचं यांच्याशी? चला या विषयाकडे या महाराज बरं का. चला मग काय ताकद सांगायची दादा आम्हाला.
ताकद. हा, ते नंतर हसा थोडं विचार करून महाराज बरं का. आता तोपर्यंत विषयाकडे या. नारदांची अवस्था ही अशीच कल्पनेने भंगलेली, त्यांची अवस्था संतांवरनं सामान्य आसक्ती असणाऱ्या माणसांकडे आलेली. ताकद फार चुकीची असते महाराज. सगळं दिल्यानंतरही देवाचं कसं होतं ना, अहंकाराचा वारा न लागो राजसा. नारद आंघोळीला गेले, लिंग प्रवर्तन झालं. याचा अर्थ आपल्याकडे 3 लिंग आहेत, स्त्रीलिंगी, पुलिंगी आणि नपुसंगलिंगी. लिंग प्रवर्तन याचा अर्थ नारद आत गेले खरं, पण वर आले नाही, वर आले नाही, वर आली. उगाच्या उगा धोतर गेलं आणि लुगडं आलं. चांगले चांगले नारायण नारायण करीत होते. देवाला बायको मागितली, देवाने ह्यांनाच बाई केलं. नारद की तो भई नारदी. नारदांची काय झाली? नारदी झाली. चिपळ्या गेल्या आणि मागडे आले. नतनीन मुरीन ठुशीन बोरमाळून झुमका, शिंडी गेली, कमरेपर्यंत केस आले. नारद म्हणले काहीतरी भलत चुकलंय, लईच बदल झालाय. नारद पाण्यातनं बाहेर आले, नारदी पाण्यातनं बाहेर आल्या. नारद की तो बही नारदी पाण्यातनं बाहेर आल्या. ज्या वनात ते कुंड निघालं त्या वनात कोळ्याचा राजा देवर राजा नावाचा राजा शिकारीसाठी आला होता. दष्टपुष्ट काळा कुळकुळीत उग येड, तसल्या रानात तसल्या येड्याला तसली चवळीच्या शेंगासारखी दिखणी नार दिसली. आधीच ही येड हिला बघून अजून येड झालं. धरलं तिच्या हाताला, चलाय. नारदी म्हणलं तुला माहित नाही मी कोण आहे, गबे. नारदी म्हणले येडे मी आताच 5 मिनिटापूर्वी बदलले, गबे. उडीत उडीत नेलं. वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक. अरे सप्ताह नाही लेकर.
नारदी.
गुरुजी थोडी थोडकी नाही, 60 पोरं झाली.
60 पोरी झाली त्याला.
60. किती पोरं झाली? मी नाही म्हणत बरं, आपण कशाला काय म्हणावं. नाथ बाबा सांगतात भूत लागले नारदाला 60 पोरं झाली.
भूत लागले नारदाला 60 पोरे झाली त्याला.
भूत लागले नारदाला 60 पोरं झाली.
भूत लागले नारदाला 60 पोरे झाली त्याला.
पाठी ढालगज आले मोठे. नाथ बाबा सांगतात असं ढालगज लागलं नारदांच्या माग. अहो नारदाची नारदी 60 लेकर. नारदी म्हणली धनीसाठी बी पोरच होय व. एखादी वारं घालाय तरी पोरगी असू द्या, पोरांचा काय भरोसा, सांभाळतील नाही सांभाळतील. 61वी मुलगी कपिला षष्टी. एकूण किती लेकरं नारदींना? 61. 61, 60 मुलं आणि एक मुलगी. किती लेकरं? 61. कुणाला?
नारदीला, नारदाला नाही नारदी, नारदाची आधी नारदी झाली मग लेकरं झाली नारदी. 61 लेकरं. नारदी म्हणली एवढी सांभाळायची, माय घरात दोन असली किती जीव दमतो. आमच्या आईला आम्ही तिघच, मी मोठी, माझ्यापेक्षा लहान बहीण आणि छोटा भाऊ, आम्ही तिघच जण आहे. तरी दर आठवड्यात नाही एकदा तरी आमची माय म्हणती एक असतं बरं झालं असतं, कसं बसं सांभाळा. म्हणजे मी लय गुणाची असं नाही महाराज बरं का, पण एक सांभाळण्याला बरं, एवढी तीन तीन सांभाळायची सोपी. आता दोन असू द्या माय घरात, दोन, दोनचा ट्रेंड आहे, दोन दोन स्वतःरा हा ना, ते दोन आहे ना, ते हे ना हम दो हमारे दो, दोन आहे ना दादा. मग आता ते दोन नसल्यावर तिसरा असल्यावर पुन्हा ते इलेक्शनला उभं राहायला परवानगी नाही ना दादा. हां विषयाकडे या. चला मग दोन लेकरं, दोन असले तरी देव त्याच्यात बितारा करतो. एक शहाणा असतो, एक येड. शहाणं खा म्हणलं की खातं, शाळेत जा म्हणलं की जातं, बस म्हणलं की बसतं, उठ म्हणलं की उठतं. दुसरं माणसं बघून मुदाम करतो. ते पाहुणा आल्यावर उड्या मारतो, त्याला माहिती आहे माणसात काय करते, नुसते दात खाती करते काय, पाहुणा गेल्यावर दोन झपकं खाणं का होईना. आता दोनात एवढी तारा, एक सटात किती असेल? एक खातं, एक उठतं, एक बसतं, एक झोपतं, एक रडतं, कटाळा आलं म्हणजे असली जनावरं सांभाळण्यापेक्षा मेलेलं बरं. रातच उठली, कुंडात उडी मारली, जीव दिला, मेली नाही, जागेवर आली, शिंडी शिंडी, पुन्हा लुगड्यातलं धोतरा. नारद म्हणलं सुटलो काय गे, काहीतरी पटकन व्हायच्या आधी पाण्याच्या बाहेर पटकन गळ्यात ना हातात चिपळ्या, नारायण नारायण म्हणले हे लय बरं आहे. रुक्मिणी आईसाहेब दारातच हार घेऊन उभा होत्या. नारदराव, नारद,
नारदाची नारदी.
कशाचा नारदराव, रावच राहिला नव्हता नारद. आईसाहेब आईसाहेब आईसाहेबच बरे. पण पण मी काय म्हणतो, चुकलं होतं तर तोंडाने सांगायचं की लय चुकलं होतं, दोन चार आणायच्या, एक साईड बाळात पण तेवढी बरे कळा काय दिली लेकरं, काय ते नवरा, लय सोसलं गे.
60 पोरी झाली त्याला.
ते विठ्ठला,
विठाला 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 विठाला.
त्याला काय कळलं याचा हसू यायला. रुक्मिणी माता म्हणल्या, तुमचा रोग सांगून बरा होणाऱ्यातला नव्हता, तुम्हाला 440चा व्होल्टेज नाही, 1000 व्होल्टेजच द्यावा लागत होता. आई शपथ सांगते मंगळवेढेकर, मला नारदाची चिंता वाटत नाही. त्या बिचाऱ्या नारदाचं एकदा चुकलं, त्यांनी एवढं भोगलं, आमचं येड पुरीचा डीपी दिसलं तरी झुमकूर करू झुमकूर करू. दोन्ही नामचिंतन पंढरपुरापर्यंत पोहोचलं पाहिजे. दोन्ही हात उभा राहिलेले बसलेले सगळेजण. लक्ष्मी शारंग धर सीतापती रघुवीर राधा गोविंदा, लक्ष्मी शारंग धर सीतापती रघुवीर राधा गोविंदा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा
रखुमाई पांडुरंग, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग,
रखुमाई पांडुरंगा,
रखुमाई पांडुरंग, रखुमाई पांडुरंग, रखुमाई पांडुरंग,
रखुमाई पांडुरंगा, रखुमाई पांडुरंगा,
रखुमाई पांडुरंग, रखुमाई पांडुरंग,
राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा,
राधा गोविंद रखुमाई पांडुरंग, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग, पांडुरंग,
राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. खाली कोणी घ्यायला सांगितले तुमचे हात सांगा. एनिवे असू द्या, घेतले तर घ्या. तुम्ही कुठं ऐकायला बसलात? बोलल्यावर झोमेन पण मी बोलणार. तुम्ही एवढे आले यातले अर्धच कीर्तन ऐकायला आले, अर्ध एकाच कामासाठी आले. टीव्हीत बघितली, एकदा समक्ष बघायची. नाही खरंच आहे म्हणा तुमचंही. पण एक खरं सांगू, बहीण म्हणून सांगते, लेक म्हणून सांगते, कीर्तनकारामुळे कीर्तन कधीच मोठं होत नाही. कीर्तनामुळे कीर्तनकार मोठा होतोय, आयुष्यभर लक्षात ठेवा.
प्रसिद्धी प्रारब्धाचा भाग आहे, कुणाकडे कमी कोणाकडे. पण जर पंढरपुरात विठेवरच्या मालकाच्या चरणासमोर आलात तर तो प्रसिद्धी बघून तुम्हाला भावदर्शन देत नाही, तुमचा भाव बघूनच तुम्हाला सामर्थ्य देतो. हे आयुष्यभर लक्षात ठेवा, तिथे प्रसिद्धी चालत नाही. कुठल्याच चॅनलमुळे कीर्तनकार मोठं होत नाही, कीर्तनकारांमुळे चॅनल मोठं होऊ शकतं, हे लक्षात ठेवा. म्हणून कुणालाच हा या चॅनलवर गेला म्हणून हा मोठा, ते चॅनल मोठं की त्याच्यावर महाराज गेला. पण हे जे तुम्ही फेम वगैरे लावता ना, हे विनोदाचार्य, हे काही नका लावत जाऊ बघा, कमीत कमी वैयक्तिक माझ्यासाठी तरी. जेव्हा केव्हा तुमच्या भागात माझं कीर्तन असेल, परिपूर्ण नाव टाका. सगळ्यात मोठी पदवी आहे, आम्ही त्याचे चाकर आहे आणि तो आमचा मालक आहे. हरिभक्त परायण एवढीच पदवी आम्हाला शोभेशी आहे आणि तेवढीच आम्हाला पुरेशी आहे. एवढंच नाव टाकायचं, हरिभक्त परायण कुमारी शिवलीला बाळासाहेब पाटील. याच्या पलीकडे एकही पदवी लावायची नको. तुमच्या पदवीमुळं लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, त्यांना अपेक्षा कीर्तनाकडनं पुन्हा तीच राहते.